कोपरगाव तालुक्यामधील मुर्शदपूर शिवारामधील गट क्रमांक पंचावन्न ऑब्लिक पाच आणि गट क्रमांक पंचावन्न ऑब्लिक सहा मांढरे वस्ती येथे गेल्या अनेक वर्षांपासून काही रहिवासी कुटुंबासह राहत आहेत. त्यांनी त्या जागेवर पक्की घरं देखील बांधली आहेत. मात्र काही दिवसांपूर्वी उच्च न्यायालय औरंगाबाद यांनी या जागेवरील अतिक्रमण काढण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत. सदरची बाब ही न्यायप्रविष्ट असल्यामुळे न्यायालयाचा निर्णय अतिक्रमणधारकांना मान्य देखील आहे. परंतु अतिक्रमणधारकांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून त्यांचे पुनर्वसन करावे या मागणीसाठी तेरा मार्च दोन हजार चोवीस पासून आमरण उपोषण सुरू करण्यात आलं आहे. या संदर्भात चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता अप्पर जिल्हाधिकारी यांनी यासंबंधी सर्व अधिकारी यांना बोलावून शिष्टमंडळाची आणि उपोषणकर्त्यांची भेट घेतली. परंतु या बैठकीमध्ये मुर्शदपूर हद्दीमध्ये ग्रामपंचायतीकडे काही जागा शिल्लक असून देखील आम्हाला तीनशेपेक्षा जास्त समाज बांधवांना राहण्यासाठी जागा देता येणार नाही असं शासकीय मंडळाने आम्हाला सांगितलं आहे. परंतु हा निर्णय म्हणजे आमच्या आदिवासी दलित गोरगरिबांवर अन्याय आहे. जर आमच्या पीडित कुटुंबांना न्याय मिळाला नाही तर सोळा मार्च दोन हजार चोवीस पासून अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चूल मांडून संसार मांडून आंदोलन छेडू असा इशारा मंगेश औताडे यांनी दिला आहे.
कोपरगाव तालुक्यातील मुर्शदपूर मांढरे वस्ती हद्दीमधील आणि शे- शेकडो कुटुंबांचे म्हणजे तीनशेहून जास्त या ठिकाणी लोकसंख्या असलेल्या कुटुंबाचं या ठिकाणी का औरंगाबाद हायकोर्टच्या आदेशाने या ठिकाणी अतिक्रमण काढण्यात येणार आहे. आम्ही या संदर्भामध्ये औरंगाबाद हायकोर्ट असेल, उच्च न्यायालय असेल, यांचा यांचा आदर करतो, सन्मान करतो. आम्ही कायद्याला मानणारी माणसं आहोत. परंतु याबाबतची दुसरी बाजू अशी आहे की हे जे एवढे तीनशेहून जास्त लोकसंख्या असलेले कुटुंब या ठिकाणी यांचा अतिक्रमण काढल्यानंतर यांचं हे यांचं कुट प्रपंच यांचा उद्ध्वस्त होणार आहे. अनेक मुले बाळं या ठिकाणी रस्त्यावर येणार आहे. सर्व या ठिकाणी प्रपंच कुटुंब रस्त्यावर येणार आहे. मग आमची भूमिका या संदर्भामध्ये आम्ही काल दिनांक तेरा तीन दोन हजार चोवीस रोजी अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय समोर या ठिकाणी ह्या न्याय मिळण्यासाठी पुनर्वसन या ठिकाणी लोकांचं करावं, यांना राहण्यासाठी जागा द्या, या संदर्भामध्ये आम्ही कालपासून या ठिकाणी उपोषणाला बसलेलो होतो. आणि या अनुषंगाने आज अप्पर जिल्हाधिकारी साहेब यांनी या ठिकाणी आज आमच्या शिष्टमंडळा आणि आम्हाला बोलावून या ठिकाणी बैठक बोलवली होती. आणि या बैठकीमध्ये फक्त या जिल्हा अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला उडवाउडीची उत्तरे दिलेली आहे. यामध्ये कुठ कुठलाही पाठ आम्हाला इनपुट भेटलेलं नाही आहे. आणि सांगितलं का तुम्ही जा, तिथं थांबा, तिथं राहा, अशा हिशोबाची उत्तरं आम्हाला कुठलंही लेखी आश्वासन आलेलं नाही आहे. म्हणून आम्हाला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तर आता आम्ही आता थोड्या वेळात या ठिकाणी निवेदन देणार आहोत. आणि दिनांक सोळा तीन दोन हजार चोवीस रोजी जोपर्यंत न्याय जर मिळाला नाही आम्हाला तर आम्ही सर्व आमचे गुरे ढोरे, आमचा प्रपंच या ठिकाणी ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये आणून या ठिकाणी अप्पर जिल्हा अधिकाऱ्यालयासमोर चूल पेटू, आमचा प्रपंच या ठिकाणी थाटामध्ये मांडू. आणि मग आम्हाला काय, आम्हाला गोळ्या घाला, आम्हाला जेलमध्ये टाका, ही तुमची तुम्हाला काय कारवाई ती करा. अरे आम्ही न्यायासाठीच तुमच्याकडे आलेलो आहे. परंतु सर्व या ठिकाणी अधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी या ठिकाणी आपलं अंग काढून घेत आहेत, सर्व अधिकारी अंग काढून घेत आहे आणि आम्हाला न्याय कुठं कुठं मिळणार? मग आम्हाला काय, जिथं रस्त्यावर आम्ही थांबायचं तर आम्ही इथं थांबू, इथं आम्ही प्रपंच मांडू, एवढीच आमची भूमिका आहे. या भूमिकेची आम्ही ठाम आहे, एवढंच या ठिकाणी आम्ही आव्हान करतो.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, शिर्डी.